राजमाता, राष्ट्रमाता, लोकमाता अहिल्यामाई होळकर त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्ताने मौर्य क्रांती महासंघ, महाराष्ट्र राज्य. बंधूंनो, अहिल्यामाई होळकरांच्या बाबतीत एक गोष्ट आपण कायम लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे अहिल्यामाईंच्या डोळ्यादेखत पती गेला. पती म्हणजे स्त्रीच्या जगण्याचा मुख्य आधार. पती म्हणजे संसाररूपी रथाचं एक महत्वाचं चाक. 24 मार्च 1754चा तो दिवस. कुंभेरीला जाट आणि मराठे यांच्यात तुंबळ युद्ध झालं. मोर्चे लावणीच्या कामगिरीवर असलेले खंडेराव होळकर अचानक कुंभेरीच्या किल्ल्यातून वाऱ्याच्या वेगाने, अग्नीच्या तेजाने तोफेचा एक गोळा आला आणि खंडेराव होळकरांना जीवानिशी घेऊन गेला. त्यावेळी मल्हारराव होळकरांनी प्रतिज्ञा केली, सूरजमल जाटाचा शिरच्छेद करून कुंभेरीची माती यमुनेत टाकीन तरच नावाचा मल्हारराव होळकर नाव सांगेन. अशी प्रतिज्ञा करून मल्हारराव होळकरांनी अहिल्येस सती जाण्यापासून रोखले. 20 मे 1766चा तो दिवस. उत्तरेत मोहिमेवर असताना अचानक तब्येत बिघडली आणि मल्हारराव होळकरांनी जगाचा निरोप घेतला. पती गेला, कर्तबगार सासरा गेला, पाठोपाठ एकुलता एक मुलगा मालेराव गेला, मुलगी मुक्ताबाई गेली, लाडका नातू नथोबा गेला, जावाई यशवंत गेला. एका मागून एक दुःखाचे डोंगर कोसळत होते, तरी देखील अस्मानी सुलतानी संकटाचा सामना करत अहिल्या मातेने प्रजेचा सांभाळ केला. नुसता सांभाळ केला नाही, तर शत्रूवर वचक सुद्धा बसवला. पेशवे अहिल्या मातेला दचकून होते. निजाम, टिपू सुलतान अहिल्या मातेचा आदर करत. अहो, मालेराव होळकरांच्या मृत्यूनंतर संस्थानाला वारस देखील शिल्लक नव्हता. त्याही परिस्थितीत हिंमत न हारता पेशव्यांच्या नाकावर टिचून तुकोजीराव होळकरांना दत्तक घेत अहिल्यामाई होळकरांनी स्वतःला आणि संस्थानाला सावरलं. इतकी धाडसी, इतकी पराक्रमी, कुशल प्रशासक असलेली स्त्री अहिल्यामाई होळकरांच्या रूपाने आमच्या धनगर बहुजन समाजात होऊन गेली. एकूणच काय, तर अहिल्यामाई होळकरांच्या रूपाने फार मोठा पराक्रमाचा वारसा आम्हाला लाभलेला आहे आणि येणाऱ्या काळात हा वारसा आम्हाला पुढे चालवायचा आहे.